नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या faemasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 17 February 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आजची आवक आहे जवळपास ट्रॅक्टरच्या ज्या लाईनी उभ्या लाईनी 18 ते 20 लाईनीची आवक आहे. आज थोड्या आवकेत वाढ आहे आणि पिकअपच्या लाईनी त्या पिकअपच्या 4 लाईनी. मित्रांनो बघू पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये सरासरी ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव जाणून घेऊ. तर चॅनलवरती कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सरासरी बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. चॅनलला शेवटपर्यंत कनेक्ट राहा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Super quality, top quality, medium size सगळे बाजारभाव बघायला मिळेल. चला, काय प्रॉब्लेम आला दादा या वर्षी नेमका?
येलोराला उळं घेतलं होतं आम्ही पुढे इथं.
हां,
प्रॉब्लेम असा आला की मिक्सिंग उळं झालं, उन्हाळ कांद्यामध्ये झालं.
हां, म्हणजे लाल झालेच नाही ते कांदे.
निम्मा कांदा आहे ना उन्हाळ्यामध्ये सगळा मिक्सिंग झालेला आहे.
आणि उळं घेतलं तेव्हा तुम्ही हां हां, नाही उळं घेतलं तेव्हा खात्रीशीर म्हणजे जवळच्या दुकानातून घेतलं का?
पूर्ण डोंगळे निघालेले. खात्रीशीर ते म्हणले एकदम भारी उळं आहे, असं तसं आहे.
हां,
पण हो, पावती घेतली सगळं.
पावती घेतली का त्याची तुम्ही? पोच पावती घेतली का?
हो, त्यांना आम्ही कॉल पण केलेला होता.
त्याची गॅरंटी वॉरंटी काय आहे की नाही? मग
ते म्हणे नाही नाही भारीच उळं आहे, असं तसं आहे.
ते आले नाही का प्रत्यक्ष प्लॉटमध्ये बघायला, कांदे बघायला आले नाही?
प्रत्यक्ष आले पण नाही. जेणेकरून शेतकऱ्याला सांगणं आहे आपलं हे उळ्याचं आहे ना बोगस कारभार चालू.
बरोबर आहे, गॅरंटेड ओळख घेत चला, खात्रीशीर जे आहे.
येलोरा उळं आहे ना, घरगुती उळं घ्या, गॅरंटेड घ्या.
हां
बघ,
बरोबर. बऱ्याच शेतकऱ्यांचा यावर्षी प्रॉब्लेम आला येलोरामध्ये.
भरपूर शेतकऱ्याचा हाच प्रॉब्लेम आहे.
बाकी अजून कोणत्या याच्यामध्ये आला प्रॉब्लेम?
नाही, बाकी काहीच नाही, पण येलोरामध्ये भरपूर प्रॉब्लेम आलेला आहे.
ठीक आहे, चालेल चला. गाव आपण कुठले दादा?
जोपूळ दिगवदवरून घेतलेलं आहे उळं.
जोपूल चांदवड. ठीक ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. ट्रॅक्टरची निलाव चालू झाले मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला क्वालिटीनुसार बाजारभाव दाखवतो. Highest quality, top quality, lowest quality सगळे बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार बाजारभाव बघून घ्या. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, तो पण शेवटपर्यंत बघा. क्वालिटी बघू शकता, हिची जवळपास 50-55 प्लस साईज आहे रेड कलरमध्ये. काय बघायला किती काय?
2966.
2966. कुठला आहे कांदा?
शिंदवड. शिंदवड.
शिंदवडचा कांदा 2966, 2960 60.
हा, चायना आहे, चायना.
बियाणं कोणतं आहे? चायना डबल पत्ती. काय बघले दादा?
हे मार्केट.
आणि गोल्टी 1100 2600 अकाउंट. कुठला आहे कांदा? कुंभार. 2660 रुपये, 2660 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे.
3000 रुपये.
3000 गेला, आज 2660 गेला. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
पालखेड मिरची.
पालखेड. काय बघले माऊली? 3002. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलरमध्ये 50 प्लस साईज आहे सगळे कांद्याची, 50-55 प्लस. कुठला आहे कांदा? खडक जाम.
2490 रुपये जाईल. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा माऊली? पाचोऱ्याचा. वल्ला आहे का?
हो.
ठीक. काय बघायला माऊल्या? हा 2600 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्येच आहे. ॲव्हरेज माल आहे. 2600. कुठला आहे दादा कांदा? शिंद्याचा आहे. काय भाव गेला हो दादा?
तो गेला ना 2500.
26 रुपये. 25 26च आहे ना? कुठला आहे कांदा? पाचोऱ्याचा कांदा आहे. 2526 rupees average माल आहे. बियाणं कोणतं होतं आहे? घरगुती. काय गेला माऊली हा? 2554, 2554 rupees. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा? शेलूचा. तर काय भाव गेले आज? किती? 3086, 2000 3 किती? 3086 ना? 3086 rupees. Quality बघू शकता रेड कलरमध्ये. शिंदवड ना? खात काय गेली दादा? 1400. कुठली खात? शेलूपुरी. काय गेलो काका?
2730 रुपये.
2730 rupees. Quality बघू शकता कांद्याची, 50 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
ठीक आहे. 2730 ना? काय भाव गेला दादा? 2799च गेला. कुठला आहे कांदा?
राजापूर आहे.
राजापूर. ठीक आहे. म्हणजे 2800 झालं जवळपास. 1800. कुठली गोल्टी? तुमची नाही का? तुमची काका? काय भाव गेली? कुठली गोल्टी? शिंदवडची. ठीक. किती गेला हो दादा? 2800 रुपये. कुठलं? 2865 रुपये. कुठला आहे कांदा? सिद्धवडचा कांदा आहे. 2865 रुपये, मोठ्या साईजमध्ये. बियाणं कोणतं काका हे? येलोराचं. काय भाव गेले दादा ही? 2861 रुपये. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा आहे का? ठीक आहे. 2861 rupees. बियाणं कोणतं आहे माऊली? येलोराचं आहे. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याची पण जवळपास 50 प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. काय भाव झाला दादा आज? 3044. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे. 3044, 3044 rupees. बियाणं कोणतं होते? डबल पत्ती. ठीक. हा करण. किती गेला दादा? किती? म्हणजे 2600 झाला जवळपास. कुठला आहे कांदा? भाटगावचा कांदा आहे. 2600 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. होलसर कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल. 2662 रुपये. कुठला आहे कांदा?
भाटगाव.
भाटगावचा कांदा आहे. 2662 rupees. बियाणं कोणतं आहे दादा हे?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक आहे. तुमचा कुठे ट्रॅक्टर माऊली? ठीक. काय गेली हो दादा गोल्टी? काय गेली? वल्लीच वाटतं.
ओलीची, थोडं पाण्यात ताण पडला होता.
ठीक आहे, चालेल. कुठली गोल्टी?
वडाळी.
वडाळीची. हा मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, 50-55 प्लस साईज आहे रेड कलरमध्ये.
किती झाला दादा? किती झाला भाव? काय गेला? 3001. कुठला आहे कांदा? सिंदवडचा कांदा आहे. मालक ते आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. बियाणं कोणतं आहे दादा हे आपलं?
बेन आपलं याची चायना घरगुती.
ठीक आहे, चालेल चालेल. मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 45-50 प्लस साईज आहे. काय भाव गेले दादा? 2780 रुपये. कुठला आहे कांदा? भाटगावचा कांदा आहे. ठीक. दुसऱ्या लाईनी बसून मित्रांनो, क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घ्यायची. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे, जवळपास 40-45 प्लस साईज आहे. काय भाव गेला मामूली? 2651 रुपये. कुठला आहे कांदा?
भाटगाव.
भाटगावचा कांदा आहे. 2651 rupees, Bhatgaon. काय भाव गेला दादा सांगा? हा 2880, 2880 rupees. Quality बघू शकता, 50 प्लस साईज आहे कांदा. कुठला आहे दादा कांदा? कान मंडळाचा. काय गेला माऊली हा? 2460 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आहे काका कांदा? देवरगावचा. बियाणं कोणतं? साधेच ना? ओके काका, 2500 रुपये जाईल हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? पिंपळत. गोल्टी काय गेली दादा? 1500 रुपये. खात 600. 2526. ताजा कांदा आहे वल्ला, 2526 रुपये. कुठला आहे कांदा? हिरापूर. ठीक. काय गेले माऊली?
2625 रुपये.
2625 रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? जिवळ्याच. काय भाव गेले?
भाऊ गेले 2600 रुपये.
2600, 2600. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
शिंद्याचा आहे.
शिंदे बाहेर. काय गेले माऊली?
2622.
हा 2622. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? परसूलचा. 1500 रुपये. कुठली गोल्टी?
देवरगाव.
देवर. 2900, 2900 रुपये झाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता, जवळपास 50 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? उर्दूचा. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे. ठीक. काय बघायला दादा? 2900. कुठला आहे कांदा? परसूलचा कांदा आहे. ठीक. आपला काय गेला माऊली?
2600.
2600, 2600 रुपये. मोठ्या साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा? किती गेला? 2400. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. गरवा आहे का का साधा आहे?
साधा.
2499. कुठला आहे कांदा? शिंदे बाळाचा आहे. 2409, 2500 झाला भाऊ जवळपास. ठीक. गेले आज 2550 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? कुंडाण्याचा आहे. ठीक. काल शनिवारी किती गेले होते? ठीक. हाच कांदा का? हा काय गेला माऊली?
2552.
2552. कुठला आहे कांदा? गोरनचा आहे. 2552, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. दादा? 2700. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, 2700 रुपये. ठीक आहे. कुठले?
भगवान फुटे.
2760 रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. काय भाव गेली सांगा?
2800 गेलो.
2800, 2800. कुठला आहे कांदा?
वडाळी बोईच आहे.
वडाळीचा आहे. आज काय वाटतं मार्केट परिस्थिती काय आज?
300 रुपये डाऊन गेला आम्हाला.
आज?
हा.
ठीक आहे, चालेल. परवा काय भाव गेला होता?
परवा 3100 रुपये झाला होता.
3100 पर्यंत. ठीक आहे, चालेल, चला. माऊली?
2551.
2551 रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. हा हा 2200 रुपये. ताजा कांदा आहे वल्ला, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? गाव कोणता? काय बघायला दादा? 2618. कुठला आहे? 11. कुठला आहे कांदा? ठीक आहे. 2611 रुपये, 2611 rupees. Quality बघू शकता मित्रांनो. हा काय गेला माऊली?
2621.
हा 2621 रुपये. थोडा वल्लाच कांदा आहे, मीडियम साईज मध्ये मिक्स आहे. 2621. कुठला आहे कांदा?
शेलपुरीचा.
शेलूचा आहे. हा गुलाबी कलर मध्ये गरवा आहे, क्वालिटी बघू शकता. काय बघायला माऊली हा? 2680. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? बियाणं गरवा. गरवा आहे का? गाव कोणतं माऊली? तिकडं साक्री. भाव काय गेला? हा किती गेला? 2680. कुठला आहे कांदा? सोगरच. काय गेला माऊली आपला?
2700 रुपये.
2700 रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? परसूलचा आहे. आज 2700 गेला. मागं काय गेला होता याच्या आधी? किती दिवस झाले?
2 दिवस झाले.
ठीक, शनिवारी.
शनिवारी.
काय बघायला दादा? 2552. कुठला आहे कांदा? सिरसाण्याचा. वल्लाच आहे का? काय भाव गेला? 2100 रुपये. ठीक. 2951 रुपये. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे, 40-45 प्लस. कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. आपला काय गेला भाऊ?
3071.
3071 रुपये, 3771 rupees. Red colour मध्ये 55 प्लस साईज आहे. कुठला आहे दादा कांदा?
कातरणी.
कातरणीचा आहे. बियाणं नारळीच आहे का अजून?
हो.
ठीक. हा 3000 रुपये जाईल. रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. तो 2860 आहे का? तुमचा आहे का? ठीक आहे. आपला 3000 गेला का? 2999, 3000 झाला. कातरणीचा माऊली. ठीक. काय बघायला दादा? हा 2900, रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? तिकडचाच आहे का? ठीक आहे. काय भाव गेला?
2900.
ओके, 2900. कुठला आहे कांदा? शेलूचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता का. शेलूचा 2900 रुपये भाव गेला. हा 2725 रुपये. थोडा गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, 45-50 प्लस आहे. हा ना, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
2551.
2551 रुपये. कुठला आहे कांदा?
आसरखेड्यात.
आसरखेड. बुले बियाणं कोणतं आहे?
बियाणे आपलं साधंच.
साधं. ठीक दादा.
2700 किती? 2700 पुरा गेला. कुठला आहे कांदा? कातरणीचा जे 2700, 2700. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे? डबल पत्ती.
हा, 2600, 2590.
2590 रुपये, 2600 10 रुपये कमी गेला भाऊ. कुठला कांदा? खेलदरी. आपला काय भाव गेला माऊली आज? 3040. क्वालिटी बघू शकता, 55, 50, 55 प्लस साईज आहे. कातरणीच ना?
कातर.
काय भाव गेला दादा? 2561 रुपये. वल्लाय कांदा. 2561 रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? सोग्रस. ठीक. 1352. डवळी पिवळी मिक्स गोल्टी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. 1352. सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50, 55, 60 प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. काय भाव झाला काका आज?
3202.
3202 रुपये. कातरणी ना? बियाणं कोणतं आहे? नारळी. ठीक आहे, 3202 रुपये हायेस्ट. काय गेला माऊली आज?
3399.
3399 रुपये, 3400 पर्यंत जायले. 3400 झालं जवळपास. कातरणी ना?
हो, कातरणी.
नारळी बियाणं.
नारळी बियाणं.
हा हवा. आजचा काय गेला? आज काय भाव गेला?
आता गेला ना 2890.
2890. कुठला आहे कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, 2890. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुतीच आहे?
घरगुती.
काय भाव झाला?
20 कमी 3000.
2980 रुपये. कुठला आहे कांदा?
बडा ना.
बडाण्याचा कांदा, 2980 रुपये. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज आहे. कांदे आहे का अजून?
आहे ना कांदे.
ठीक आहे. आपले हे कोणाचे?
2780 झाला.
हा 2780 मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये 2780. कुठला आहे कांदा काका?
आडगाव रे पाच.
2850 रुपये. रेड कलर मध्येच क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
उर्दू.
उर्दू. ओके, 3000 रुपये झाला. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. 3000 रुपीज रेड कलर मध्ये 50 प्लस साईज आहे कांद्याची. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे?
हे घरगुती.
डबल पत्तीचा आहे ना? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. माऊली हा?
3091.
3091, म्हणजे 3100 9 रुपये कमी राहिले बुवा. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. बियाणं डबल पत्ती. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे. आज जवळपास 2500, 2400, 2500 रुपयेपासून तर 3400 ते 3450 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाले आहे. सरासरी मार्केट मित्रांनो 25, 26, 27 पर्यंत, 24 पासून 27 पर्यंत सरासरी चाललं. अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.